12व्या शतकापासूनचा इतिहास, पौटक वरून पाटाळा नाव, वर्धा नदीला आलेला पूर, शैलेश्वर महादेव मंदिर, श्री भोगेश्वर मारुती मंदिर, पाटाळा या गावचा संपूर्ण इतिहास आणि येथील जत्रा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जुडून रहा व्हिडिओच्या शेवटपर्यंत.
नमस्कार मंडळी, गाव ते शिव या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या भागात आपण आलो आहोत पाटाळा जत्रेला. वर्षानुवर्ष चालत असलेली ही जत्रा, या ठिकाणचं महत्व, या जत्रेबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाटाळा या गावी जातेवेळी मधातच आपल्याला जगन्नाथ महाराज यांचं एक मंदिर बघायला मिळेल. या ठिकाणी जगन्नाथ महाराज यांचं काही दिवस वास्तव्य होतं. या ठिकाणाला झोला येथील रासेकर यांचा बंडा या नावानं देखील ओळखल्या जाते.
ओवाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा, हो बाबा तुला जगन्नाथा.
आजच्या मुलाखतीचे कारण म्हणजे पाटाळा या ठिकाणी असलेल्या जत्रेला आपण इथं उपस्थिती दर्शवली आहे. या ठिकाणी जगन्नाथ महाराज यांचे एक झोला, एक सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. या मंदिराबद्दल आपण जाणून घेऊ. नमस्कार, आपलं नाव?
प्रमोद पांडुरंग दासे.
अच्छा, या मंदिराची स्थापना?
आपला 19 मे 2019.
19ला. अच्छा, आणखी या मंदिराबद्दल माहिती?
म्हणजे पूर्वी 20-25 वर्षाच्या आधी इथं म्हणजे वास्तव्यास होते, म्हणजे राहिले म्हणा 5-6 महिने महाराज.
हा हा, जगन्नाथ महाराज.
आणि त्यांनीच ही जागा आपल्याला निवडली त्यांनी.
निवडली होती.
हा, आणि याच जागेवर आम्ही मंदिर बांधलं.
मंदिर बांध. आणखी या जत्रेबद्दल तुमचं काय मत?
जत्रेबद्दल आता ते खूप म्हणजे जुनी आहे का नाही, 100 पूर्वीची.
100 वर्षापूर्वीची आहे.
त्याच्याकरता याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती.
म्हणजे कोणत्या देवानिमित्त किंवा कोणत्या कार्यक्रमानिमित्त कोणत्या
आता भोगेश्वर मंदिर आहे.
गावकऱ्यांशी चर्चा करून असे माहीत झाले की ही जत्रा खूप वर्षापासून चालू आहे. विदर्भातील चंद्रपूर जिल्हा भद्रावती तालुक्यातील वर्धा नदीच्या तीरावर वसलेलं हे एक छोटंसं गाव पाटाळा.
मंदिराकडे समोर.
पाटाळा हे पुरातन गाव वणी वरोरा हायवेवर आहे. भद्रावतीपासून पश्चिमेस 20 किलोमीटर अंतरावर आणि वणीपासून पाटाळा हे गाव 11 किलोमीटर अंतरावर आहे. हे आहे पाटाळा गावातील पवटकेश्वर मंदिर. या मंदिराला शैलेश्वर महादेव मंदिर या नावाने देखील संबोधले जाते. भोसलेंच्या राजवटीत या गावाची पाटीलकी व सोबतच 12 गावाची जहागिरी व्यंकोजी पाटील खिरटकर यांच्याकडे सोपवण्यात आली. त्यांचा मुलगा नारायण व सून लक्ष्मीबाई खिरटकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, नदीच्या पायऱ्या बांधल्या आणि इतरही कामे केली. परंतु या मंदिरातील शिवलिंग ही खूप पुरातन आहे. असे सांगितले जाते या ठिकाणी वशिष्ठ ऋषी, कदम ऋषी व राजा पोहनसेन यांनी तपश्चर्या केली आणि अनेक मंदिरे बांधली. तुम्ही पाहू शकता, ही खूप पुरातन शिवलिंग या ठिकाणी आहे. गावकऱ्यांशी चर्चा करून असे लक्षात आले की या ठिकाणी पोहनसेन राजाने तपश्चर्या केली, त्यांच्याच नावावरून पौटक हे नाव पडलं. त्यानंतर कालांतराने पौटकचे पाटाळा हे नामांतरण झाले. या वर्धा नदीला 1994 साली खूप मोठा पूर आला. त्या पुरामध्ये संपूर्ण गाव बुडालं आणि ग्रामपंचायत येथील संपूर्ण माहिती नष्ट झाली. या वर्धा नदीच्या पात्रात वशिष्ठ ऋषींनी काही दिवस तपश्चर्या केली आणि या ठिकाणी भोगेश्वर मारुतीची स्थापना केली. विदर्भातील जागृत 11 मारुतींपैकी 5व्या क्रमांकाचा मारुती पाटाळा या गावी वर्धा नदीच्या पात्रात आहे. महारुद्र श्री भोगेश्वर मारुती मंदिर या नावाने देखील संबोधले जाते आणि या मंदिराच्या पूर्व दिशेला पारदेश्वर शिवपिंड आहे. याची स्थापना नागवंशी राजा पोहनसेन यांनी केली. ही शिवपिंड वारोडे दगडाची आहे असे सांगितले जाते. ही संपूर्ण माहिती मोरेश्वर दादा खिरटकर यांनी पुरवली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आणि समोरील प्रवासाला सुरुवात करतो. आता आपण जाऊ पाटाळा येथील जत्रा फिरायला, वैचारिककडून मनोरंजनाकडे. गुरुदेव सेवा मंडळ सावरला यांच्यातर्फे उत्कृष्ट या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम चालू आहे. सोबतच आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसाद देखील आहे. आणखी या ठिकाणी अखिल भाऊ सातरकर यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यानंतर आम्ही शिरलो यात्रेमध्ये. लहानपणापासून हा खेळ पाहत आलो, परंतु आजपर्यंत या खेळात अजूनपर्यंत जिंकलो नाही. चला ट्राय करून पाहू.
आमचे राहुल भाऊ पण ट्राय करून पाहतो म्हणे, पण नाही जमलं. ओळखीचे आजोबा दिसले, त्यांचा पण फोटो काढला. हा बापू म्हणे अकोल्यावरून ऊस आणला, 50 रुपयाची एक दांडी आहे, पण आम्ही काही भावबाजी केली नाही आणि ऊस काही घेतला नाही. मसालेदार पानं, वणीत पानं असे कुठं भेटते माहीत आहे का तुम्हाला?
अच्छा, हमको सिखा रिया है.
बापूले म्हणलं थांब तुझा फोटो काढतो, पण बापू लई लाजून राहिला होता, तरी पण फोटो काढलाच. मग घेतले आम्ही उकडलेले बोरं, का टेस्टी आहे तुम्हाला तर माहीतच आहे. रावल्या म्हणे मी जातो समोर, माया मागून व्हिडिओ काढ. मग रावल्याचा व्हिडिओ काढला आणि नदीच्या पात्रात शिरलो. या नदीचं महत्त्व सांगायला गेल्यास विदर्भातील एकमेव पाटाळा हे गाव आहे, ज्या ठिकाणी सिंहस्थ गोदा कुंभमेळा दर 12 वर्षांनी भरतो. वैशाख शुद्ध पंचमीला हा मेळा भरतो. या कुंभमेळ्यात अनेक भाविक भक्त स्नान करायला येतात. यात्रा म्हणलं आणि कच्चा चिवडा नाही तर गोष्टच गेली, म्हणून घेतला कच्चा चिवडा. मस्त शेंगदाणे, हिरवे मिरचे, कांदा, जबरदस्त. इथे प्रत्येक दुकानात नदीचं पाणी पाजत होते. ह्या भाऊ म्हणे मी वणीवरून पाणी आणलं, म्हणून याच्याकडे आम्ही उसाचा रस पिला.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हे काका आपल्याला कवडशीच्या जत्रेला पण भेटले होते, म्हणून यांच्यासोबत चर्चा केल्या आणि समोर निघलो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंट मला प्रोत्साहन देऊ शकते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच समोरच्या व्हिडिओमध्ये, ज्यात असेल मनोरंजन आणि ऐतिहासिक माहिती.